नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीचा रियूज करणार आहोत. तर बघा, ही साडी आहे आणि ह्या साडीपासून मी या अगोदर 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते म्हणजे ही एक बॅग बनवलेली आहे मी या साडीपासून, त्याचबरोबर ही पण एक पर्स बनवलेली आहे, ज्या कोणत्या ताईंनी नसेल बघितली त्यांच्यासाठी दाखवते. आणि त्याचबरोबर ही पण एक राऊंड शेपमध्ये बॅग बनवलेली आहे. आणि अजून मी एक टेबलसाठी पडदा पण शिवून दाखवलेला आहे ह्याच साडीपासून. आणि याच्यामधलीच उरलेली ही साडी आहे आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत laptopची बॅग बनवण्यासाठी. मला खूप दिवसा अगोदर कमेंट आलेली होती, सुरेखा शिंदे म्हणून त्या ताईंचं नाव आहे, तर त्यांनी सांगितलं होतं की laptopचं कवर बनवून दाखवा म्हणून. तर मी आज 3 पॉकेटवाली हँडबॅग म्हणा, पर्स म्हणा किंवा laptop बॅग बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा. आवडला व्हिडिओ, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, मी ही उरलेली साडी घेतलेली आहे, त्याबरोबर इथे मी गोणी पण घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल असेल तर तो वापरला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. याचं लांबी रुंदी माप मी तुम्हाला सांगतच आहे पुढे, तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, मी याची रुंदी घेतलेली आहे 13 इंच, ठीक आहे, तुम्ही 14 पण घेऊ शकता. आणि उंची घेतलेली आहे मी 15 इंच. तर हे माप जास्त मोठं आहे, म्हणजे गोणीचं 16 भरत होते, तर मी ते कट केलेलं आहे. तुम्ही हे माप तुमच्या laptopचं माप घेऊन बनवा. हे मी माझ्या मनाने अंदाजे बनवत आहे. तुम्ही टॅबसाठी बनवत असाल, laptopसाठी बनवत असाल तर त्याचं माप तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे बघा 13 बाय 15 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे आणि दुसरा पार्ट पण मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर यानंतर इथे मी साडी टाकून घेतली आहे. ही डबल फोल्डमध्ये आहे, म्हणजे आपली एकाच वेळेस 2 भागाची कटिंग होणार आहे, 2 पार्टची. आणि थोडीशी वाढवत कटिंग करायची आहे गोणीपेक्षा, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं. तर बघा अशा पद्धतीने हे 2 पार्टची कटिंग झाली. आता अस्तरसाठी मी इथे दुसरा कपडा घेत आहे कॉटनचा, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. अगदी शॉपिंग बॅग वापरली अस्तरसाठी तरी पण चालतंय, पण माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असते नेहमीप्रमाणे मी सांगत असते तसंच मी इथे घेत असते, जो काही कपडा माझ्याकडे असेल तो. तर बघा अस्तरसाठी मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि तो पण आपण वाढवच मापाचा कटिंग केलेला आहे. नंतर आपण तो जेव्हा आपण हिची क्विल्टिंग करू तेव्हा एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल गोणीपेक्षा जास्त तो आपण कट करून घेणार आहोत. तर बघा अशी चारही बाजूने स्टिच करून आपण यावरती मध्ये मध्ये आडव्या उभ्या टिपा मारून ही पूर्ण दोनही पार्ट स्टिच करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, ह्या दोनही पार्टला मी अशा पद्धतीने आडव्या उभ्या टिपा मारून घेतलेला आहे. याला फक्त तिरप्याच टिपा मारून घेतलेला आहे आणि या पार्टला मी अशा आणि अशा दोन्ही प्रकारच्या टिपा मारून घेतलेल्या आहे, अस्तर, गोणी आणि वरतून मेन साडीचा कपडा. ठीक आहे, आता एका एकच याला असं केलेलं आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता ज्या कापडात याची पूर्ण लांबी अगोदर मी तुम्हाला सांगते किती राहिलेली आहे आपली क्विल्टिंग केल्याच्या नंतर. तर हिची उंची आहे 14.5 इंच आणि रुंदी आहे आपली 13 इंच. ठीक आहे. आता बघा, दोन्ही पण पार्टची मी लांबी रुंदी मोजून घेतलेली आहे. आता यानंतर जिकडं आपण जास्त क्विल्टिंग केली आहे आडव्या उभ्या, तिथे मी 3 इंचाची मार्किंग म्हणजे कटिंग करून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला एक झीप अटॅच करायची आहे. तर बघा, रनरवाली साईड मी म्हणजे राईट साईडने ठेवून घेतलेली आहे त्या मेन फॅब्रिकच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण ही झीप एक्स्ट्राची कट करून घेतलेली आहे आणि यावरती पुन्हा आपण दाब टीप पण देऊन घेऊया या झीपवरती. खूप सोपी पद्धत आहे झीप लावायची, काहीच अवघड नाही. तुम्हाला प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. तुम्ही डेली प्रॅक्टिस केली की अगदी सोपं होऊन जातं. आता बघा, वरचा पार्ट पण मी अशाच पद्धतीने या झीपला अटॅच करून घेत आहे. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त घेऊ शकता. माझ्याकडे laptop नाही आहे, पण मी म्हणजे अंदाजेच माप घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे एक्झॅक्ट ॲक्युरेट माप असेल laptop चं तर तुम्ही त्याच्यामध्ये 2-2 इंच एक्स्ट्रा घ्या शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे तुमचे परफेक्ट laptop ची बॅग बनून रेडी होईल. तर मैत्रिणींनो, झीप अटॅच करून झाल्यानंतर मी इथे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी एक कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि याच्या चारही बाजूने आपण स्टिच करून घेत आहोत. म्हणजे की आपल्या हे पॉकेटसाठी एक कप्पा म्हणा किंवा एक पॉकेट बनवून रेडी होणार आहे मागच्या साईडचं. तर टाकाऊपासून टिकाऊ आणि अगदी usefull video मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया घेऊन येतच असते आणि रोज दुपारी 1 वाजता आपला नवीन व्हिडिओ येत असतो. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे अस्तरचा. ठीक आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आपलं हे पॉकेट बनवून रेडी झालेलं आहे. ठीक आहे. आता यानंतर तर मैत्रिणींनो, ह्या एका पीसला आपण असं पॉकेट बनवून घेतलेला आहे. एक पीस आपला तसाच आहे. आता हे दोन पार्ट आपले तयार झाले, तर त्यासाठी मी अजून एक पार्ट तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि हे तीनही पार्ट आपले सेम मापाचे आहेत, म्हणजे याची रुंदी आहे 13 इंच आणि लांबी आहे आपल्याला 15 घ्यायची होती. हे एक्स्ट्रा आहे तर मी ते बरोबर माप चेक करते एकावर एक ठेवून आणि एक्स्ट्राचं वाटत असेल ते मी कट करून घेते. तुम्ही पण अजून एक पार्ट असाच तयार करून घ्यायचा आहे, मध्यभागी गोणी आणि कडेकडेने साडीचा कपडा. तर मी या जो आत्ता नवीन तयार केलेला कापड आहे त्याला फॉर्म वापरलेला आहे. तुम्ही फॉर्मऐवजी गोणी पण वापरली तरी पण चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. तर याचे माप मी तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपण बघा अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करून घेत आहोत, जिकडनं आपली 13 इंच होती आणि सेंटरला मी मार्क केलेला आहे. आता सेंटरपासून आपल्याला 3 इंच इकडे आणि 3 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, मी जवळून दाखवत आहे टेपने पण. ठीक आहे. सेंटरपासून 3-3 इंचावर मार्क केली. आता कडेपासून 5 इंचावरती आपल्याला इथे मार्क करून घ्यायचे आहे दोनही साईडने. आणि इथे आपल्याला बाहीला जसा मुंड्याचा शेप ड्रॉ करतो आपण सेम तसाच इथे आपल्याला मुंड्याचा शेप ड्रॉ करायचा आहे. आणि बघा, दुसऱ्या साईडने पण मी असंच छापून घेत आहे, म्हणजे आपलं एक सारखं कटिंग व्हावी त्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला आणि याच मार्किंगवरतीच आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. एकदम जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला. आणि बघा, जे सेंटरपासूनचं माप होतं 3 इंच आणि हे पण आपलं 3.5 इंच शिल्लक राहिलेलं आहे कडेपासूनचं दोन्ही साईडने. आता बघा जशी मार्किंग केली त्यावरतीच मी कटिंग करून घेत आहे आणि पुन्हा फोल्ड करून ही दुसऱ्या बाजूची मार्किंग आपण जशीच्या तशीच कटिंग करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपला शेप तयार झालेला आहे. आता या कट केलेल्या भागाला पायपिंग करण्यासाठी मी इथे गोल्डन कलरचा कपडा कट करून घेतलेला आहे. ही तुम्ही तिरपी पट्टी कट करून घ्यायची. तर याची रुंदी साधारण 2 इंच आहे आणि हिची आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. जिकडनं आपण हा शेप ड्रॉ केला आहे तिथे बघा युनिक डिझाईनमध्ये तयार होणार आहे आपली ही bag design आणि वेगवेगळ्या युनिक डिझाईन मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून आतल्या साईडने याची पायपिंग करून घ्यायची आणि याच्यावरती मी पुन्हा कडेकडेला पण स्टिच करणार आहे आणि दुसऱ्या भागाला पण मी सेम अशाच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा दोन्ही साईडने मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे आणि यावरती मी डबल डबल टिपा पण मारून घेतलेल्या आहेत कडेकडेने. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपण या कापडाला पायपिंग केलेली. मी याच्यामध्ये फॉर्म वापरलेला आहे, तुम्ही फॉर्मऐवजी गोणीचा पण वापर केला तरी पण चालते. ठीक आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे बघा आपण याच्यावरती फक्त तिरपे तिरपे रेषा मारल्या होत्या ते याच्यासाठीच, कारण की त्याच्यावरती आपला हा पार्ट येणार होता त्यामुळे. आणि हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवूया. आणि बघा हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही खालच्या पार्टचा पण सेंटर पॉईंट काढून घ्या आणि ह्याचा सेंटर पॉईंट आणि आपण जो वरचा डिझाईनवाला सेंटर पॉईंट आहे तो मॅच करून तुम्ही अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. खूप युनिक डिझाईनमध्ये बनवून तयार होणारी आहे आपली ही बॅग. आणि बघा या साईडच्या पण तीनही बाजूंनी आपण ही स्टिचिंग करून घेत आहोत. वेगवेगळे डिझाईन आणि काहीतरी चेंजेस आणि एकदम हटके आयडिया मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा एक प्रयत्न करत असते. तर बघा वरच्या साईडचं आपलं हे पॉकेट बनवून रेडी झालेलं आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे हे पॉकेट पण. ठीक आहे. आता यानंतर <clears throat> आपण बेल्टसाठी <clears throat> मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे आणि हा साधारण 20 इंच लांबीचा आहे, म्हणजे 20 आणि 20 40 इंच आहे आणि हिची रुंदी आहे 3 इंच. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपण हा बेल्ट तयार करून घेत आहोत. तुम्ही याच्यामध्ये गोणी पण वापरू शकता ह्या बेल्टमध्ये, म्हणजे तुम्हाला जर आणखी कडकपणा येण्यासाठी वापरायचा असेल तर. पण मी इथे फक्त साडीचा काठ घेतलेला आहे, कारण की काठ ऑलरेडीच खूप जाड असतो, म्हणजे थिक असतो साडीपेक्षा पण, आणि त्यामुळे ते टिकायला पण मजबूतच बेल्ट आपला तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने मी हा बेल्ट तयार करून घेते. याला कडेकडेने अजून पण एक स्टिच मारून घेते आणि हा पूर्ण बेल्ट तयार करून घेणार आहे. तर हे टोटल 40 इंचाचा बेल्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हा दोन्ही साईडने हा बेल्ट तयार करून घेतलेला आहे स्टिच करून. आता बघा आपल्याला बरोबर मध्यभागी कट करून घ्यायचा आहे, म्हणजे 20-20 इंचाचे आपले दोन बेल्ट तयार होणार आहे. टोटल 40 इंच होते, तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा माप मोजून दाखवते. तर 20 इंच आहे आणि रुंदी तुम्ही एकपेक्षा कमी घेतली तरी पण चालते. आणि बघा आपण हा जो डिझाईनचा पार्ट केलेला आहे त्यावरती आपण जसाच्या तसाच हा ठेवून घेणार आहोत, म्हणजे सेंटरपासून तुम्ही 3 इंचावरती मार्क करून हा बेल्ट आतील साईडनी लावून घ्यायचा आहे. तर मी जेव्हा डिझाईनचा जो वरचा पॉकेट लावला होता तेव्हाच मार्किंग केलेली होती, त्यावरतच आपण हा बेल्ट लावून घेतलेला आहे. आणि दुसऱ्या पार्टला पण आपण सेम जशी आपण खालच्या पार्टला बेल्ट लावला आहे तीच मार्किंग एकावर एक ठेवून आपण हा दुसऱ्या पार्टचा बेल्ट पण अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे.
म्हणजे दुसऱ्या पार्टला. आणि अशाच पद्धतीने आपण हाही बेल्ट स्टिच करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला laptop ची बॅग कशी शिवायची ते दाखवत आहे. ठीक आहे, तर बघा दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहे. तर बघा दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता इथे एक पट्टी घ्यायची आहे. तर 3 इंच रुंदीची मी साडीचीच पट्टी कट करून घेतलेली आहे आणि जिकडनं आपण हा बेल्ट लावला आहे त्यावरती आपण जशी ठेवली होती तशीच म्हणजे बेल्ट जसा ठेवला तशी स्टिच करून घ्यायची. आणि बघा आता हा बेल्ट आपला वरती आला पाहिजे आणि त्यावरती आपली ही दाबटीप आली पाहिजे. तर बघा एकदम व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला. आणि हा बेल्ट वरती काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपली ही दाबटीप आली पाहिजे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही आतली पट्टी लावून घेत आहोत. ठीक आहे, वरून अशा पद्धतीने ती दिसणार आहे आणि आतमध्ये जी काही वाढव पट्टी आहे ती आपण अशी फोल्ड करून स्टिच करून घ्यायची. माझी थोडी एक्स्ट्रा वाटत आहे मला, त्यामुळे मी ती कट केलेली आहे आणि छोटीशी फोल्ड करून आपण या आतल्या साईडने पण ही पट्टी स्टिच करून घेत आहोत. आणि सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या पण पार्टला अशीच पट्टी स्टिच करून घेते आणि स्टिच करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला पण ही जी काही पट्टी आहे ती अटॅच करून घेतलेली आहे, जशी या पार्टला केली होती सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याची राईट साईड आणि याची राईट साईड एकमेकांच्या समोरासमोर ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित. अगोदर बघा बेल्ट पण व्यवस्थित चेक करायचे आहे आणि आपल्याला या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. तर तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घेऊ शकता. म्हणजे बघा दोन्ही बेल्ट असे एकमेकांच्या समोरासमोर व्यवस्थित आले पाहिजे करेक्ट दिसण्यासाठी, अशी ही टाचणी लावून घेऊ शकता. आणि या राहिलेल्या तीनही बाजूने आपण व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला laptop ची बॅग म्हणा, पिशवी म्हणा किंवा कवर, laptop चं कवर कसं शिवायचं ते दाखवलेलं आहे. आणि <clears throat> तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता. मी तुम्हाला पुन्हा सांगते, माझ्याकडे laptop नव्हता म्हणून माप घ्यायला मला काय एकदम ॲक्युरेट माप घेता येईल असं नाही, पण तुम्ही तुमच्या laptop चं माप घ्या, लांबी रुंदी 2-2 इंच एक्स्ट्रा घ्या आणि मग तुम्ही laptop साठी बॅग बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी तीनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करून घेत आहे आणि ही बॅग आपण राईट साईडने टर्न करून घेऊया. तर बघा व्यवस्थित त्याचे टोक बाहेर काढून घ्यायचे, कोपरे कोने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. आणि टोटल आपली <clears throat> 3 पॉकेटची हँडबॅग म्हणा पर्स बनून रेडी झालेली आहे laptop साठी. तर बघा खूप मोठा असा कप्पा आहे आणि हा बॅक साईडचा पण मोठ्या साईजमध्ये आहे. त्याचबरोबर आणि हे वरचे पॉकेट पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही दोन्ही साईडने हात घालून याच्यामध्ये सामान ठेवू शकता, मोबाईल, चार्जर, गॉगल, चष्मा. बघा इथपर्यंत हात जाईन एवढा माझा, म्हणजे असा हा कप्पा आपला पॉकेट म्हणा बनून रेडी झालेला आहे.
तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपली laptop बॅग बनवून रेडी झालेली आहे. इथे आपण बॅक साईडला एक पॉकेट पण दिलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये पण तुमचं काही पण सामान ठेवू शकता. त्याचबरोबर मध्यभागी पण एक पॉकेट आहे आणि त्यानंतर वरती पण एक पॉकेट आहे. असे आपले टोटल 3 पॉकेट्स आहे. आता माझ्याकडे laptop नाही, त्यामुळे मी तुम्हाला इथे अल्बम ठेवून दाखवत आहे. याच्यामध्ये फोटोचा अल्बम आहे हा.
तुम्ही तुमचं laptop चं माप घेऊन पण बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथे वरती मोबाईल्स वगैरे पण ठेवू शकता या पॉकेट्समध्ये आणि हा पूर्ण बॉटमपर्यंत जातो, त्यामुळे चोरी होण्याचं पण भीती नाही. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली laptop बॅग बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बॅक साईडच्या पॉकेटमध्ये पण तुम्हाला हवं ते सामान ठेवू शकता. खूप सुंदर सावकाश stepbystep मी तुम्हाला या पूर्ण laptop बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे, कारण की खूप रिक्वेस्ट होते मला ताईंच्या.
बरं, त्यानंतर मैत्रिणींनो हे शिवून आपली बॅग किती साईजमध्ये तयार झालेली आहे ते पण मी तुम्हाला मोजून दाखवते. तर याची उंची आहे 13.5 इंच आणि रुंदी आहे 11.5 इंच. तर बघा, ही शिवून आपली पूर्ण माप मी किती झालेलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे, ॲक्युरेट माप. म्हणजे तुम्ही याच्यात चेंजेस करू शकता तुमच्या laptop च्या टॅबच्या हिशोबाने. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला याची बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही laptop ची बॅग म्हणा पिशवी बनवून रेडी केलेली आहे. आणि याला आपले टोटल असे 3 पॉकेट्स आहे. इथे एक पॉकेट आहे, त्याचबरोबर इथे पण एक मेन पॉकेट आहे आणि त्यानंतर बॅक साईडने पण आपण खूप मोठ्या साईजमध्ये असा पॉकेट दिलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कटिंग स्टिचिंग ते पण मला नक्की कळवा. आणि त्याचबरोबर तुम्ही हा जो आपण पुढे जे पॉकेट बनवलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही असं मोबाईल म्हणा, चार्जर म्हणा किंवा मग तुमचं जे काही गॉगल्स वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता या पुढच्या पॉकेट्समध्ये. आणि आपण याच्यात डिवाईड नाही केलेलं, त्याच्यामुळे डायरेक्ट शेवटपर्यंत ते जाणार आहे, त्याच्यामुळं कुठे बाहेर पडण्याची पण भीती नाही आणि चोरीला जाण्याची पण शक्यता नाही. तर बघा, अशा पद्धतीने खूप सुंदर अशी मी तुम्हाला ही laptop ची बॅग बनवून दाखवलेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि ज्या कोणत्या ताईंनी या अगोदर शिवलेल्या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग बघितली नसेल तर त्यांच्यासाठी मी या व्हिडिओंची लिंक कमेंट बॉक्समध्ये पिन करते. आणि आजची एक असे टोटल आपण एकाच साडीपासून या 4 बॅग म्हणा किंवा 4 या हँडबॅग पर्स बनवलेले आहेत, या सर्वांची कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते या अगोदरच्या बॅगची, म्हणजे ज्या ताईंनी बघितली नसेल त्यांना बघता येईल. ठीक आहे, बाय बाय.